Dombivli runners group जो वर्षानुवर्ष dombivli शहरामधील असणाऱ्या विविध मॅरेथॉन स्पर्धांचं आयोजन करत असतो. या सर्व रनर्स ग्रुपने एकत्र येऊन फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने एक मैत्रीचा संदेश आणि प्रत्येक डोंबिवलीकरांचं स्वास्थ्य चांगलं राहावं म्हणून एक दीड किलोमीटरची एक फन रन ही आयोजित केली होती. त्यामध्ये चालत सर्व डोंबिवलीकरांनी फडके रोडपासून आपल्या या इथल्या असणाऱ्या सावळाराम संकुलापर्यंत यावं की जेणेकरून आरोग्य हे चांगलं राहावं यासाठी एक चांगला संदेश हा संपूर्ण dombivli आणि महाराष्ट्राला मिळावा म्हणून फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने रनर्स क्लब अतिशय चांगल्या पद्धतीने कल्याण डोंबिवलीचं असणारं हे के डी आर म्हणून असणारा हा ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये डॉक्टर्स, इंजिनियर्स, उद्योजक आणि वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्था हे एकत्रपणे हे काम करतात. या सर्व मंडळींनी गेली काही महिने आपल्याला माहीत असेल आम्ही एकत्र पत्रकार परिषदही घेतली होती. दोन महिने अथक परिश्रम केले आणि जवळजवळ आठ ते नऊ हजारापेक्षा जास्त यामध्ये स्पर्धकांनी भाग घेतला. सर्वांनी एक चांगल्या पद्धतीचा एन्जॉयमेंट ज्याला म्हणतात ती केली. मी दीड किलोमीटरची फन रन जी होतो त्यामध्ये मी चाललो आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या समाजातील अनेक जण त्यांच्या वेशभूषेमध्ये वाद्यवृंद वाजवत होती. कुठेतरी भांगडा सुरू होता, कुठेतरी ढोल ताशा सुरू होता, कुठेतरी साऊथ इंडियन मंडळी जी आहेत त्यांची असणारे त्यांची वाद्य वाजवण्याचा वाजवून या सगळ्यांना चेअरअप करत होती. या सर्व ठिकाणी आम्ही उभे राहिलो, त्यांना सर्वांबरोबर त्यांच्या आनंदात आम्ही सर्वजण सहभागी झालो. खऱ्या अर्थाने आज आजचा हा रविवार डोंबिवलीकरांसाठी एक आगळा वेगळा रविवार होता आणि प्रत्येक वर्षी फ्रेंडशिप डेच्या दिवशी अशा पद्धतीने जी मॅरेथॉन आयोजित करावी असे सर्व डोंबिवलीकर आम्ही चालत असताना सांगत होते आणि आम्ही के डी आरच्या पूर्ण ग्रुपला सांगितलं की तुम्ही सर्वांनी मिळून हे आयोजन करा, आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर असू. धन्यवाद.